त्यांनी आत्मसात केली खऱ्या अर्थानं त्याचा श्रेय म्हणजे त्यांचे वडील म्हणजे आपले आणि आम्हाला त्या लेकरांनी दर्जा दिला म्हणून हे गाणं आम्हाला लेडीज आवाजामध्ये करायचं होतं संगीतही बसवलं होतं माझ्या मुलांनी प्रमोद आता ब्राह्मणांचा बोलावला ज्या वेळेला गाणं टीव्हीला ला गायलं आणि त्यांची त्याला फरफ आली रामानंद हे गाणं ताबडतोब तू रेकॉर्ड कर रामणांनी मला फोन केला की आम्हाला गाणं रेकॉर्ड करायचं काय हरकत नाही म्हटलं आपल्या दोघांच्या आवाजामध्ये होईल आणि ते केलं आणि ते गाणं इतकं व्हायरल झालं की संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर हे गाणं गेलं आणि त्याचं श्रेय म्हणजे तुम्हाला सर्वांना आहे तेव्हा माझ्यासाठी नाही तुम्हाला सर्वांसाठी एकदा जोरदार काय झाले पाहिजे कस